शालेय शिक्षण घेणाऱ्या एका अल्पवयीन मुलीचे चुरणी येथून सिनेस्टाईल अपहरण करण्यात आले, अशी फिर्याद मुलीच्या वडिलांकडून पोलिसांकडे तक्रार करण्यात आली असून तिचा युद्धस्तरावर शोध घेण्यात येत आहे. अपहरण करण्यात ही अल्पवयीन मुलगी डोमा येथील रहिवासी असून गेल्या काही वर्षापासून ती amravati येथून आपले शालेय शिक्षण पूर्ण करीत होती, परंतु कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ती आपल्या राहत्या घरी डोमा येथून ऑनलाईन शिक्षण करीत होती. आपल्या राहत्या गावातच वास्तव्यास असल्यामुळे ती आजारी नातेवाईकांना भेटण्यासाठी 25 जानेवारी रोजी चुरणी ग्रामीण रुग्णालयात गेली होती. त्या दिवसापासून ती आपल्या राहत्या गावी अथवा घरी आजपर्यंत परतलेली नाही. नातेवाईक व कुटुंबियांकडून तिचा आसपासच्या परिसरात शोध घेण्यात आल्यानंतर असे निदर्शनास आले की या मुलीस झिंगऱ्या बिसराम भुसुम वय 45 वर्ष राहणार डोमा हा व्यक्ती तिला आपल्या चारचाकी वाहनात कोंबून कुठेतरी अज्ञात स्थळी घेऊन गेला असून सदर व्यक्ती हा आजपर्यंतही त्याच्या घरी किंवा गावातच परतलेला दिसून आलेला नाही. अल्पवयीन मुलीच्या वडिलांकडून नोंदविण्यात आलेल्या फिर्यादीवरून काटकुंभच्या पोलीस चौकीत प्राथमिक गुन्हा दाखल करून Chikhaldra पोलीस ठाण्यात सदरचा गुन्हा वर्ग करण्यात आला असून धारणीचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय काळे यांच्या मार्गदर्शनात चिखलदऱ्याचे ठाणेदार आकाश शिंदे, काटकुंभ पोलीस चौकीचे head constable major Gajanan Bharti व त्यांची चमू पुढील तपास करीत असून सीमावर्ती मध्य प्रदेशातील भैसदेही तालुक्यासह चांदूर बाजार आणि धारणी तालुक्यासह Chikhaldra पोलीस प्रशासन मुलीचा युद्धस्तरावर शोध घेत आहेत. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldra.